मित्रांनो, माणूस जन्माला आला की त्याचा मृत्यूसुद्धा निश्चितच असतो. तसंच मित्रांनो, जीवन जगत असताना काही गोष्टी आपल्या मनासारख्या घडतात, काही गोष्टी मनाविरुद्ध घडतात. पण मित्रांनो, काही व्यक्तीचं मरण जरी आलं असलं पण त्याचा वेळ आलेला नसतो. म्हणजे आपण म्हणतोच की काळ आला पण वेळ नाही. असंच या व्हिडिओमध्ये काहीतरी घटना घडली आहे, तर ते आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला वेळ आपण चालू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Jotiram Jadhav आणि मी आग्रामधील एक काही गोष्ट सत्य घटनेवर आधारित एक गोष्ट आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आग्र्यामधील एक 24 वर्षाचा तरुण असतो. त्या तरुण एक साधारणतः 6 वाजले असतात संध्याकाळच्या आणि तो त्याच्या घरामध्ये TV बघत बसलेला असतो. बसला असताना त्याला मित्राचा कॉल येतो की भाऊ मला काम आहे थोडंसं, की तू मला मदत करा ये. तर असं काहीतरी कॉल येतो मित्राला त्या. तर तो म्हणलो जेवण करतो ना येतो लगेच. असं म्हणल्यावरती ठीक आहे म्हणतो, जेवण कर आणि लवकर ये. जेवण करून लवकर ये म्हणल्यावरती तो जेवण करतो आणि घरच्यांना सांगतो की मला मित्राचा कॉल आला होता, त्याचं काहीतरी काम आहे आणि मला बोलवलं आहे, मला जावं लागेल. तर त्याची आई म्हणते की बाळा, तू ज्या रस्त्याने जाणार आहे तो रस्ता खूपच असा भयानक आहे आणि त्या रस्त्याने कुत्रंसुद्धा फिरकत नाही. असं म्हणून सुद्धा तो मुलगा म्हणतो माझ्या मित्राचं काम आहे, मला जावं लागेल. तर त्या ठिकाणी तो त्या रस्त्याने जावं लागतो. जात असताना त्याने मोबाईलचा टॉर्च लावलेला असताना तो खाली बघत चाललेला असतो. तर साधारणतः अर्ध्या वाटेमध्ये गेल्यावरती काहीतरी 5 तरुण, म्हणजे आपण त्यांना चोर पण म्हणू शकतो, 5 चोर त्या 24 वर्षाच्या तरुणाच्या डोक्यामध्ये मारतो. मारल्यानंतर तो खाली जमिनीवरती कोसळतो. बेशुद्ध झालेला नसतो पण त्याला काही सुचत नाही. अशा परिस्थितीमध्ये ते जे 5 जे चोर आहेत ते 5 चोर त्याचा खिसा वगैरे चेक करतात. खिशातील त्या सर्व पैसे, परत हातातील अंगठ्या वगैरे सगळं काढून घेतात. काढून घेतल्यावरती त्याला खूप असं मारण्यात येतं, खूप मारण्यात येतं. त्या चोरांना असं वाटतं की तो आता मेला आहे. असं समजल्यावरती त्याचे चोरं त्या भागामध्ये पोकळ जागा बघून एक खड्डा खाणतात. खड्डा खांदून त्या व्यक्तीला त्यामध्ये गाडण्यात येतं. एक अर्धा तासानंतर त्या मित्र कॉल करतो की अरे बापरे, हा अजून कसा आला नाही. तर तो फोन करतो, त्याचा मोबाईल स्विच ऑफ लागतो. मोबाईल स्विच ऑफ लागल्यावरती तो त्याच्या घरी फोन करतो. घरी फोन केल्यावरती घरचे म्हणतात की हां, तो अर्धा पाऊण तास झाला की या ठिकाणून निघालेला आहे. असं म्हणल्यावरती दोघांनासुद्धा काळजी लागते. दोघंसुद्धा फोन ट्राय करतात पण त्याचा मोबाईल स्विच ऑफ लागतो. मोबाईल स्विच ऑफ लागल्यावरती ते सर्वजण त्याच्या काळजीत पडतात. काळजीत पडल्यावरती साधारणतः एक तासानंतर त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी मित्रांनो कोणसुद्धा फिरकत नाही, त्या ठिकाणी 4 ते 5 कुत्रे येतात. फिरस्ती कुत्रे म्हणजे आपल्या वाडी वस्तीवरती जे कुत्रे असतात, म्हणजे की आपण त्यांना म्हणजे असं फिरस्ती कुत्रे म्हणतो, अशी कुत्री त्या ठिकाणी येतात, 5 कुत्री. तर ते 5 कुत्री त्या ज्या त्यांना वास येतो त्या ठिकाणी, म्हणजे रक्ताचं वगैरे रक्त लागलेलं असतं त्या जमिनीवरती, त्या ठिकाणी त्याला वास येतो. तर ती कुत्री त्या ठिकाणी उकरा चालू करतात. आपण जसं म्हणतो ना, देव तारे त्याला कोण मारे, असंच काहीतरी घडलं. त्याने काय ना काय कोणत्या ठिकाणी पुण्य केलं असेल, त्यामुळे त्याला देवाने साथ दिली. तर मित्रांनो विचार करा की एक तास तो त्या जमिनीखाली गाडला गेला होता, त्याला श्वास घेता येत नव्हता, तरीसुद्धा तो मित्रांनो जिवंत कसा राहू शकतो याचा विचार आपण करू शकता. तर ते 5 कुत्री त्या ठिकाणी उकरणं चालू करतात. उकरत असतानाच त्या कुत्र्यांचा दात किंवा असं पायाचं नख त्या तरुणाच्या गालावरती लागतो आणि त्याला असं वेदना होतात. वेदना झाल्यानंतर तो अचानक असा उठून उभा राहतो आणि माती अंगावरती सरकल्यामुळे तो काय उठतो. उठून उभा राहिल्यावरती त्याला काहीच सुचत नाही, आपण का कुठं आहे, कुठं चाललेलो आहे, हे आपल्यासोबत काय घडलं हे त्याला काही सुद्धा माहीत नाही. तर तो खूप जखमी झालेला असतो, त्याला चालतासुद्धा येत नसतं. त्याने आपला पडलेला मोबाईल शोधला आणि त्याचा मोबाईलची बॅटरी लावत हळूहळू असा सरपडत सरपडत तो एका शेजारच्याच वस्तीवरती गेला. वस्तीवरती गेल्यानंतर तेथील लोक पण त्याला बघून खूप असं आश्चर्य प्रकारे बघत होते. तर त्यांनी त्याच्याबद्दल जे काय घटना घडली आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस तिथल्या गावकऱ्यांनी त्याला एका जवळच्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यावरती त्यांनी त्याचा मोबाईल घेतला आणि त्याचं कोणाला कॉन्टॅक्ट होते का बघणार. म्हणजे आपण कसं करतो, एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट झाला, ज्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला त्याला दवाखान्यात नेतो आणि त्याचा मोबाईल घेऊन त्या डायलिंग पॅडवरती जेवढं काय नंबर असतील त्यावरती कॉल करून सांगण्यात येतं. तसं त्या ठिकाणी सुद्धा त्या गावकऱ्यांनी मिळून तर त्या घरच्यांना सांगण्यात आलं, त्याच्या मित्राला सांगण्यात आलं. सर्वजण खूप असं काळजीमध्ये होते. त्यांनी सगळ्यांनी त्या दवाखान्यामध्ये गेले. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांनी बऱ्याचशाच गोष्टी बघितल्या की त्याला अंगाला खूप जखमा झाल्या होता, हाताला सुद्धा खूप मार लागला होता, डोक्याला सुद्धा खूप मार लागला होता. सगळं झाल्यावरती त्या तरुणाला घरी आणण्यात येतं. घरी आणण्यात येऊन त्याला विचारण्यात येतं, बाबा तुझ्यासोबत काय घडलं? तर तो म्हणतो मला काय सुद्धा आठवत नाही, मला एवढंच आठवतं की मी रस्त्याने चाललो होतो, रस्त्याने जात असताना माझ्या पाठीमागं असे एकदम जोरात असा कुणीतर धक्का मारला. मारल्यावरती मी जमिनीवरती पडलो. जमिनीवरती पडल्यावरती मला थोडं थोडंसं असं म्हणजे एक पिवळं कापड, एक लाल कापड, एक काळं कापड असते म्हणत होता, पण त्याला त्याचं कपड्याचा रंग ओळखू आला त्या चोरांच्या, पण त्याचा चेहरा ओळखू आला नाही. मित्रांनो, फक्त मला ह्या गोष्टी एवढंच सांगायचं आहे की जरी एखाद्या व्यक्तीचं मरण जरी आलं असलं, पण त्याचं काही ना काही पुण्य असतं, तर ते पुण्यच त्याला वाचवतं. त्यामुळे मित्रांनो, जीवन जगत असताना खूप गोष्टी अशा असतात की आपल्याला आपल्या हातून पाप घडतं, काय हाताला आपलं पुण्य घडतं. पण मित्रांनो, जेवढं तुम्ही पुण्य करसाल ना, त्याचं काही ना काही फळ हे आपल्याला ईश्वर देतच असतो. असंच काहीतरी या ठिकाणी घडलं. तर मित्रांनो, हे व्हिडिओ इथंच संपला. तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन लवकर माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.